आणि आता बातमी छत्तीसगडच्या विजापूरमधून. पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे आणि आयईडी मोठा स्फोट झाल्याची माहिती समोर येते. उसूर पोलीस स्टेशन परिसरातील गलगाम नाडपल्लीच्या डोंगर परिसरात ही सध्या चकमक सुरू आहे. विजापूरमध्ये आयईडीचा स्फोट झाल्याची माहिती मिळते आहे. पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये सध्या छत्तीसगडच्या विजापूरमध्ये चकमक सुरू आहे. उसूर पोलीस स्टेशन परिसरातील गलगाम नाडपल्लीच्या डोंगर परिसरात सध्या ही चकमक सुरू आहे. पोलीस आणि माओवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. यामध्ये आयईडीचा स्फोट झाल्याची बातमी समोर येते आहे. छत्तीसगडच्या विजापूरमध्ये माओवादी आणि पोलीस यांच्यामध्ये सध्या चकमक सुरू आहे. उसूर पोलीस स्टेशन परिसरातील गलगाम नाडपल्लीच्या डोंगर परिसरात माओवादी आणि पोलीस यांच्यामध्ये सध्या चकमक सुरू आहे. नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू असून आयईडी मोठा स्फोट झाल्याची माहिती पुढे येते आहे. छत्तीसगडच्या विजापूरमधून ही माहिती समोर येते. पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये सध्या चकमक सुरू आहे. उसूर पोलीस स्टेशन परिसरातील गलगाम नाडपल्लीच्या डोंगर परिसरात माओवादी आणि पोलीस यांच्यात सध्या चकमक सुरू असल्याचं कळत आहे. छत्तीसगडच्या विजापूरमधून ही बातमी समोर येते. पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये सध्या चकमक सुरू आहे. आयईडीचा मोठा स्फोट झाल्याची देखील माहिती पुढे येते आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनीष रक्षमवार आहेत. मनीष, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
दीपाली, आज सकाळच्या सुमारास छत्तीसगड पोलीस नक्षल अभियानाकरिता निघाले होते. त्यावेळेस उसर पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये नलगडामा व नाडंगपल्ली या डोंगर परिसरामध्ये चकमक सुरू झालेली आहे आणि त्या ठिकाणी पन्नास ते साठ नक्षलवादी असल्याची शक्यता आहे आणि मोठा एक आयडीआयचा स्फोट सुद्धा झालेला आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा ही कामाला लागलेली आहे, छापर सुद्धा आलेले आहेत. दीपाली.
निश्चितच मनीष, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.